किन्हवली ते शिर्डी पायी दिंडीचे खैरे गावात उत्साहात स्वागत. मागील अनेक वर्षांपासून ओम साई भक्त मंडळ किन्हवली यांच्या वतीने किन्हवली ते शिर्डी पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष सुदाम चौधरी व पदाधिकारी यांच्या माध्यमातून करण्यात येते. या शिर्डी पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत खैरे गावात मोठ्या उत्साहात करण्यात आले. गावातील संपूर्ण परिसर आरती, भजन व ओम साईरामच्या जयघोषाने भक्तिमय झाला होता. पायी दिंडीचे स्वागत झाल्यानंतर पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय सोहळ्यास संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, सदस्य कुमार भोईर, प्रसाद भोईर, निलेश विशे, अतुल भोईर, अंकुश भोईर तसेच शहापूर तालुक्यातील स्थानिक पत्रकार बाळू बोंद्रे, किरण कुमार थोरात, रवींद्र धारवणे, सुनील फरडे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी खैरे गावामध्ये श्री विठ्ठल धारवणे यांच्याकडे आजचा हा पालखीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाचं दुपारचं भोजन हे सालाबादप्रमाणे माननीय विठ्ठलजी धारवणे यांच्याकडे असतंय. खरं पाहता या पालखीला 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या आमच्या पालखीचे अध्यक्ष चौधरी साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही पालखी जवळजवळ 30 वर्षे या ठिकाणी किन्हवली ते शिर्डी असा हा प्रवास असतो आणि एक 8 दिवसाचा हा प्रवास आम्ही पूर्ण करत असतो. पालखी दरम्यान खूप असे वेगवेगळे अनुभव येतात. खरोखरच असं मन भारावून जातं आहे. जसे या दादांचा बद्दल बोलायचं, खरोखर अगदी उत्साहाने आनंदाने या पालखीसाठी ते तडफड करत असतात. खरोखर म्हणजे अन्नदान हा त्यांचा एक आवडता विषय आहे आणि अन्नदान घडावा यासाठी त्यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही पालखीला या ठिकाणी आमंत्रण केलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आमची ही पालखी या ठिकाणी येत असते आणि यांचा भोजनाचा आस्वाद घेऊन पुढे मार्गक्रमण करत असतो. खरोखरच अगदी मनापासून धन्यवाद या दादांचं की तसेच या ग्रामस्थांचं. खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी ती व्यवस्था करत असतात आमची.
पालखी, साईबाबांची पालखी आलेली आहे.
ही किन्हवली ते शिर्डी ओम साई पालखी ही सालाबादप्रमाणे दरवर्षी दुपारी आपल्याकडं जेवण आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो आहे. तर त्यांचा 8 दिवसापूर्वी आम्हाला आमंत्रण आला की आपली पालखी येणार आहे. त्या दृष्टीने त्यांना सांगितलं, तुम्ही बिनधास्तपणे या आणि आपण दर गुरुवारी आपला साईबाबाचा उपवास असतो, सरळगावला साईबाबा मंदिर आहे, तिथं आपण जातो आणि साईबाबाची लीला म्हणूनच त्यांनी एक 4-5 वर्षापूर्वी सांगितलं की आमची पालखी दरवर्षी जाते, तर तुमची जर इच्छा असेल तर आम्ही तुमच्याकडे जेवायला येऊ. मी बोललो, कुठल्याही प्रकारची काही हरकत नाही, बिनधास्तपणे तुम्ही या. त्या 5-6 वर्षापासून ते सतत आपल्याकडे कंटिन्यू येतात आणि खूप आनंद वाटतोय. धन्यवाद.